नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, पिहून ते कसे खेळत येतं. आम्ही लग्नाला गेलो होतो, तर लग्नाच्या थोडंसं वेळेच्या आधीचा व्हिडिओ आहे हा. हे बघा कशी मस्ती घालते. तर हे बघा लग्न, पिहू कशी मम्मा मम्मा माझा व्हिडिओ काढ म्हणते. हे बघ, हे बघा असं मंडप पण ते दिलं. नवरा नवरीची एंट्री झाली आहे. लग्नासाठी माझी मम्मी, बहीण, आम्ही सगळे गेलो होतो. हे बघा, आईस्क्रीम खायला दिली, कशी आईस्क्रीम खाते ते माऊली, शंभू आणि पिहू. हे बघा, लग्न झाल्याच्या नंतर, मंगलाष्टका झाल्यानंतर पिहू कशी बसली आहे खाली. आम्ही फोटो काढले होते, शेवट फोटो लावते बघा. पिहूला आईस्क्रीम आहे ना लय आवडती. ही माझी बहीण आहे, ही मी आणि ही माझी मम्मी आणि माझी मुलगी. त्याला दुसऱ्या दिवशीचा मग तो अर्धाच व्हिडिओ झाला, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी कंटिन्यू केला. दुपारी यांना झोपी लावलं होतं, पण पिहू आहे ना लवकरच उठून बसली. माझे कामं तसेच बाकी होते, कपड्याच्या घड्या ते घालणं, भांडे ते बरंच काम बाकी होतं. तिला बघत पिहू लवकरच उठून बसली होती, झोपली काय नाही. आता सगळं बरंच काम बाकी होतं. तर बघा भांडे ते पापड्या केल्या होत्या मी, पापड्या पण तशाच भरून ठेवायच्या राहिल्या होत्या, ऊन दिलं तर त्याला. तर लेकरं म्हणलं की काम करूनच देत नाही, त्यांना बघत बघतच सगळं काम करावं लागतं. तर मी कपड्याच्या घड्या घालायला घेतल्या. तर बघा घड्या घालून पण देत नाहीत, कामात माझे मधी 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 करते, त्याच्यामुळे जास्त वेळ लागतो. काम थोडंसं असतं पण वेळ जास्त लागतो बघा. आता मी कपड्याच्या घड्या घालते की बसली माझ्या मांडी येऊन बसती आणि मग मम्मी पण मला घेऊनच बस असं काम आहे तुझं. बघा तिला घेऊनच बसले आणि कपड्याच्या घड्या घातल्या बघा. असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
लेकरं म्हणलं ना काम त्यांना घेऊनच करावं लागतं. ते कोणतं काम असून पिऊला आहे ना कोण नसतं, तिला तिला असं वाटतं की मी तिला घेतलंच पाहिजे. झोपेतून उठलं का नाही तिला काहीच नसतं, मम्मीने मला घेऊन बसलं पाहिजे फक्त असंच असतं. लई वेळचं बसले पण तरी पण मला सोडत नव्हती. बघा तिला घेऊन कसं काम करावं लागतं. हा आता मी व्हिडिओ एडिट करायला बसले तरी पण इथं येऊन माझ्यामध्ये मध्ये मध्ये करते बघा. म्हणजे प्रत्येक कामात मध्ये मध्ये असते तर लेकरं करते.